नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बेसन घालून भेंडीची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. बेसन घालून भेंडीची भाजी करण्यासाठी मी हे एकदम कोवळे ताजे भेंडी घेतलेले आहेत. तर हे भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याच्यात पाणी नितळत ठेवलेले आहे. आता हे मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. त्यानंतर लांब लांब असे चिरून घेते. तर हे भेंडी दोन्ही बाजूचे देठ देठ आणि हे मूळ काढून घेते. दोन्ही बाजूचे काढून घेतलेले आहेत आणि हे भेंडीचे दोन भाग करून घेते आणि किडके वगैरे आहेत की नाही ते बघून चिरून घ्यायचं आहे. ह्या बाजूमध्ये असं काप करून कट करून घेते. असे सर्व भेंडी मी चिरून घेते. सव्वाशे ग्रॅम भेंडी चिरून घेतलेले असे मध्ये चिरून घेतलेले आहे. मध्ये कापास आपण भरलेली भेंडी करताना जसे चिरून घेतो तसं चिरून घेतलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो. आता हे भेंडी आपण भेंडीमध्ये बेसन आणि मसाले घालून भेंडी भेंडीमध्ये मिक्स करून घेऊयात. घालून भेंडीची भाजी करण्यासाठी मी दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. एक चमचा मीठ, दोन चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हे हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर घेतलेला आहे. आता एक बाउल घेते, त्यामध्ये आपण हे स भे मिक्स करून घेऊयात. भेंडीला आपण बेसन आणि सर्व मसाले लावून घेणार आहोत. त्यासाठी मी हे बाउल घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी भेंडी घालते. भेंडी घातलेली आहे आणि आता ह्यामध्ये आपण बेसन बेसन कांदा लसूण मसाला, हळद, मीठ, गरम मसाला, धने पावडर हे सर्व घालते ह्यामध्ये आणि हे सर्व मिक्स करून व्यवस्थित असं भेंडीला लावून मिक्स करून घेते. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे झाकून ठेवते. यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळून घेते मी. भेंडीला आपण मसाले आणि बेसन लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी लिंबाचा रस पिळून घेते. लिंबाचा रस पिळून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून घेते. आता आपण फोडणी करून घेऊयात.
बेसन घालून भेंडीची भाजी करण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिकची कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालावं लागतं या भाजीला. तेल घातलेलं आहे. त्यानंतर जिरे मोहरी घालून फोडणी करून घेते. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घातलेला आहे. मोहरी तडतडा लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो. आता कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून घेते. कांदा आणि टोमॅटो चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला परतून झालेला आहे, लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपण भेंडीला मसाले आणि बेसन लावलेलं लावलेलं आहे, लावून बाजूला ठेवून घेतलं होतं, ते घालूया यामध्ये. भेंडी यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. बेसन लावून घेतलेली भेंडी चांगलं तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर डा झाकण ठेवून वाफेवर ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. थोडंसं पा पाणी मार मारून घेते यामध्ये. थोडंसं पाणी घालते. पाणी घालून सर्व मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून घेते. म्हणजे वाफेवर एकदम मस्त अशी भाजी आपली तयार होईल.
बेसन घालून भेंडीची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. बेसन घालून भेंडीची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी बेसन घालून भेंडीची भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सब सबस्क्राईब करा.